निमित्त सांगायचं झालं तर आज श्री दत्तात्रय जयराम अधिकारी यांचा सेवानिवृत्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ते त्यांनी अनेक वर्ष प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून कामावरती ते रुजू झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली कामगिरी अत्यंत चोखपणे पार पाडलेली आहे. दादांबद्दल मी जास्त काही सांगू शकत नाही, परंतु एक नक्कीच सांगेन की त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आज तागायत आपल्या सर्व्हिसमध्ये वेचलेलं आहे आणि यात नवल नाही, परंतु संसार करता करता त्यांनी परमार्थाचा देखील आधार घेतलेला आहे. कारण हे कलियुग आहे आणि संत आपल्याला कळकळीने उपदेश करतात की मानवा, तुझा जन्म कशासाठी झालेला आहे? संसार तर तू करतोसच, परंतु तुला कशासाठी या ठिकाणी आणलेला आहे? आहे कोण मी हा करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आपण जाणलं पाहिजे आपण कशासाठी आलेलो आहोत, आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्याला कुठे जायचं आहे. जर हे आपण जाणलं तर नक्कीच नरदेहाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु निमित्ताकडे आपण वळूया. सेवानिवृत्ती सोहळा म्हणजे आज दादा रिटायर झालेले आहेत, याचा अर्थ ते तिथेच थांबलेले आहेत असंही म्हणता येणार नाही. कारण एखादं वाक्य जेव्हा आपण लिहितो आणि जेव्हा आपण फुल स्टॉप देतो नाही का, तेव्हा आपल्याला वाटतं की आता पुढे काहीच नाही, परंतु लक्षात घ्या, त्या फुल स्टॉपच्या पुढेही आपण नवीन वाक्याची सुरुवात नक्कीच करू शकतो. आणि याच न्यायाने दादांनाही पुढची संधी आलेली आहे. संसार तर त्यांनी केलेलाच आहे, परंतु आता जो उर्वरित परमार्थ त्यांना जो करायचा आहे त्यासाठी हा अनुकूल काळ त्यांना आज लाभलेला आहे. संसार करता करता गुरुवर्य शंकर बाबा बटोले यांच्याकडून त्यांनी अनुग्रह घेतला आणि धन्य आम्ही जन्मात आलो दास विठोबाचे झालो. याच न्यायाने प्रत्येक मानवाला, कारण खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर मानवी जीवन हे संघर्षमय जीवन आहे आणि परमेश्वराने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली आहे. प्रत्येकाला आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे आणि इथून जायचंच आहे. परंतु जायच्या आधी संत म्हणतात की मानवा तू काय हो, तू सावध हो. सावध होणं म्हणजे काय, तर परमेश्वराचं नामस्मरण करणे. आणि असा हा सेवानिवृत्ती सोहळा आज दादांच्या आयुष्यात या सोहळ्याने पदार्पण केलेला आहे. याला आपण असंही म्हणू शकतो की निरोप समारंभ नाही का, शेवटचा दिवस आहे त्यांच्या आयुष्यातला. आज त्यांनी अगदी चोखपणे आपल्या संसारातले आपल्या मुलांबाळांविषयी, पत्नीविषयी कर्तव्य जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडलेल्या आहेत. परंतु निरोप समारंभ याचा अर्थ नेमका काय काढू शकतो आपण, तर नी म्हणजे निर्मळ आठवणींना आठवणारा दिवस, रो म्हणजे रोचक अनुभव सांगणारा दिवस, प म्हणजेच पवित्र मंदिरातील आठवणीतला दिवस. समारंभ या शब्दाचा अर्थ असा आहे. स म्हणजे सर्वांनीच हृदयात साठवणारा दिवस, मा म्हणजेच मान अपमान विसरून हसण्याचा दिव दिवस, र म्हणजेच रंगीत भविष्यातील वाटचालीचा दिवस, आणि शेवटचा जो जो शब्द आहे निरोप समारंभ, भ म्हणजेच भरभरत अश्रू सांडणारा दिवस, भ म्हणजेच भरभरत अश्रू सांडणारा दिवस असा हा त्यांच्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस आहे. म्हणजेच काय बरं, सुरुवात तर त्यांना करायचीच आहे, कारण त्यांचं बघा त्यांच्या आयुष्यातले जे काही क्षण आहेत त्यांच्या कामामध्ये, म्हणजे ते मित्र आता त्यांच्यापासून काय झालेले आहेत, दुरावलेले आहेत. काही खोडकळ किंवा जी मस्करी ते करायचे, काही खटाळेपणा, हसणं खिदळणं, या सगळ्या गोष्टी आता त्यांच्यापासून काय झालेल्या आहेत, लांब झालेल्या आहेत. परंतु आता त्यांची मुलगी म्हणालीच की सेवानिवृत्ती सोहळा म्हणजे इथे थांबणं नाही, तर याच्याही पुढे आपल्याला चालायचं आहे आणि याच्याही पुढे त्यांना त्यांचं आयुष्य सुखकारक कसं होईल किंवा जास्तीत जास्त त्यांना आपल्या पुढ-, पुढच्या आयुष्यामध्ये परमार्थ कसा करता येईल याकडे त्यांनी लक्ष, लक्ष केंद्रित करावं. दादा, मी जास्त काही बोलत नाही. तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं आरोग्य उत्तम उत्तम अधिकाधिक चांगलं व्हावं याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.